नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बोलणार आहोत त्या दोन गोष्टींवर ज्या आपल्याला सतत विचार करायला लावतात, यश आणि अपयश. आज मी तुमच्यासोबत माझं मन मोकळं करणार आहे. आज एक खूप जवळचं आणि आपल्यापैकी प्रत्येकाने अनुभवलं असं एक विषय घेऊन आले मी, तो म्हणजे यश आणि अपयश. खरं सांगायचं तर यश म्हणजे काय? खूप पैसे, खूप प्रसिद्धी की मग दुसऱ्यांनी दिलेलं कौतुक? आणि अपयश म्हणजे काय? एखादी संधी गेली, एखादा प्रयत्न फसला, लोकांनी निंदा केली म्हणजे अपयश का? चला तर यावर जरा खोल विचार करूया आपण. यश आणि अपयश हे फारच सापेक्ष असतं. एकाच गोष्टीला कुणीतरी अपयश म्हणतो आणि दुसरं कुणीतरी त्यातूनच शिकणं घेतो. उदाहरण द्यायचं झालं तर एक मुलगा दहावीला नापास झाला. लोक म्हणतील हा तर फेल झाला, पण त्याच फेल होण्यातूनच तो पुढं इतका शिकला, समजला, अनुभवला की पुढं तो स्वतःचा व्यवसाय सुरू करतो आणि इतर दहा लोकांना नोकऱ्यासुद्धा देतो. खरं यश म्हणजे काय? खरं यश हे कधीही फक्त बाहेरून दिसतं तसंच नसतं. यश म्हणजे स्वतःला ओळखणं, वाढवणं आणि इतरांसाठी उपयोगी होणं. जेव्हा आपण अपयशातून सुद्धा शिकतो ना, तिथून उठतो, पुन्हा चालायला लागतो, तेव्हा खरं यश तिथंच जन्म घेतं. मग अपयश म्हणजे काय? अपयश म्हणजे एक ब्रेक आहे, एक क्षण असतो जिथे जीवन आपल्याला विचारायला सांगतं, तू खरंच हे करायला तयार आहेस का? तू अजून शिकलास का? तुला तुझं स्वप्न किती हवं आहे? जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीचं एक साम्य आहे. त्यांना कधी ना कधी अपयश आलं आहे, पण त्यांनी ते स्वीकारलं, शिकून पुढे गेलेत. कधी कधी यशाचा अर्थ फक्त तुमचं मन शांत आहे इतकाच असतो. आई म्हणून, बाबा म्हणून, बहीण भाऊ, शिक्षक, शेतकरी, कलाकार म्हणून आपण जे करतोय त्यात समाधान आहे, त्यात इतरांच्या चेहऱ्यावर हसू आहे, तर तेच आपलं यशसुद्धा आहे. अपयश आलं की काय करायचं? थोडं थांबा, आधी शांत बसा, घाई करू नका, थोडा श्वास घ्या, स्वतःला दोष देत बसू नका. पहा काय चुकले आपलं, काय शिकलात, पुन्हा सुरुवात करा नवीन दृष्टिकोनातून, नव्याने पुन्हा जोराने उभं राहा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही पडला म्हणजे संपलात असं नाही. पडल्यावर उठलात, चाललात, पळालात, ते खरं यश आहे. यश तुमचं स्वप्न उराशी बाळगून सतत प्रयत्न करणं आहे आणि अपयश म्हणजे जीवनाची शिकवणी आहे, ज्यातून यशाचा रस्ता मोकळा होतो. चला आजपासूनच एक गोष्ट आपण मनात ठेवूया, आपण यशस्वी आहोत कारण आपण प्रयत्न करत आहोत. जगापेक्षा आधी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा.
तुम्ही स्वतःलाच विचारा, तुमचं स्वप्न मोठं आहे का? तर मग तुमचं धैर्य त्याहून मोठं असायला हवं. त्याहून धैर्य मोठं ठेवा. तर फॅमिली, यश आणि अपयश या दोन गोष्टी खरं तर आपल्या जीवनात आपलेच मित्र आहेत. एक आपल्याला उंचावर नेतो तर दुसरा आपल्याला खोलवर शिकवतो. आपण अनेकदा असं वाटून घेतो की मी फसलो, मी कमी पडलो. पण खरं तर प्रत्येक अपयश आपल्याला थांबायला सांगतो, विचारायला लावतो आणि नव्यानं उभं राहायला शिकवतो. म्हणूनच आजच्या या बोलण्यातून एकच गोष्ट तुम्ही मनात ठेवा, प्रयत्न करणं सोडू नका. कधी यश लवकर मिळेल, कधी उशिरा, पण जेवढं तुमचं धैर्य तेवढंच मोठं यश. आणि हो, तुमचं यश हे केवळ मोठी नोकरी, मोठं घर किंवा प्रसिद्धी असणं नव्हे, तर तुमचं मन शांत आहे का, तुमचे समाधानी आहात का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. चला तर मग प्रत्येक दिवशी एक छोटा पाऊल घ्या, स्वतःसाठी, तुमच्यासाठी, स्वप्नांसाठी. यश तुमचं वाट बघतंय आणि अपयश हे तुमचं मार्गदर्शन करतंय. तुम्ही इथंपर्यंत ऐकलात, मनापासून धन्यवाद. आता कमेंटमध्ये एक वाक्य लिहा, मी यशस्वी होणारच. हे वाक्य तुमचं मनही ऐकेल आणि ब्रह्मांडही ऐकेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.